नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या लाडक्या बहिणींसाठी थोडी टेन्शन वाढवणारी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया सविस्तर काय आहे बातमी. लाडकी बहीण योजना सुरू राहणार असल्याने राज्यातील महिलांसाठी आनंदाची बाब आहे. मात्र या योजनेत काही बदल होत असल्याने काही महिलांची चिंता वाढू शकते. तसेच महायुतीची सत्ता पुन्हा आल्यास योजनेअंतर्गत मिळणाऱ्या रकमेत वाढ केली जाईल असे सांगण्यात आले होते. प्रत्यक्षात ही योजना सुरू ठेवताना सध्या लाडक्या बहिणींना पुढेही 1500 रुपयेच मिळत राहणार. या रकमेत आता लगेच वाढ होणार नाही. एका कुटुंबातील केवळ दोन महिलांना या योजनेचा लाभ घेता येईल असा बदल या योजनेत केला जाणार आहे, अशी माहिती विश्वसनीय नेत्यांनी दिली आहे. राज्याची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी शिस्त लावण्याच्या धोरणांतर्गत या योजनेत बदल केले जाणार आणि कौटुंबिक वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असणे आवश्यक आहे. तसेच कुटुंबातील कोणताही सदस्य सरकारी कर्मचारी किंवा आयकरदाता नसावा असे सध्याचे या योजनेचे निकष आहेत.